नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी काय भाजी बनवती. चाकूनी काहीतरी चिरीती, वांगी का काहीतरी चिरीती बघा.
अगं निकिता, तुला कवर सांगू बाय, मला कटाळा आला सांगू सांगू आता.
काय भाजी?
अगं वांगी इथं ग.
वांगीत वय?
हा. ती ही इथं काय लई आपली बारीक इथं अजून वांगी इथं कुठे.
खिडकी नाहीत काय? झाड बारकलीत का?
पण ती दोनच येत काय?
दोनच आहेत वय?
दोन झाड येत.
झाड बारकाली असते.
त्याला निघत येत.
चांगले निघते तरी.
मग काय येतं, चांगली निघत नाही तर काय होत ते?
लई खडके नसते.
तिकडे चुलीकडे जाऊन जाऊ त्यांना आता.
हा बघा मित्रांनो, आता आमची आजी आली चुलीकड. तेल टाकी तिकडे थोडं गरम कराय तेल टाकी ती.
गरम करायचं नाही तर काय करते?
गरम करायला लागेल ना.
हा, गरम नाही करायचं तर काय करायचं? हे धुते ना वांग्यांना फळा फळा.
धुवून घ्यायचीत का?
मग काय येतं, रानात वांगी मला माती लागती.
हा, झाडाला माती असती ना.
हा.
धुवून घेतली, आता कढाई टाकली काय तेलात?
मग काय येतं?
तेलात परतून घ्यायची असेल.
हा हा.
परतून घ्यायला लागते, नाही तसं कसं जमत?
मग काय येतं? नाही, तसं नाही जमत. तशी जरा गिळगिळ लागते बघ.
असं का?
मग काय येतं? जरा परतावंच लागतं.
चांगली परतून घ्यायला लागत असते.
मग काय येतं? चांगली नाही तर कसं?
मसाला टाकायचा काय थोडा?
मसाला टाक.
मसाला टाकला ना आता?
हा.
थोडं तेल टाकायचं असेल.
मग तिची मसाला कसा तेलात परतायचा आहे ना.
मग थोडं अजून तेल टाकलं.
आता लोक मध्ये तरीच नाही आली कालवणाला.
हा,
नाही तरी काय गोडा तू.
तेल आणि तरी येते का?
मग काय आहे म्हणजे?
ती काही चांगली मसाल्यात बी परतून घेतलीत.
आणि ती तेल नसल्यावर कशी ही नाही नाही.
चांगली मसाला परतून घेतलीत.
हा, ती टाकते ना.
काय नमक वय?
हा.
नमक थोडं टाकायला लागेल ना.
मग काय आता पाणी होते ते.
हा, आता शिजून द्यायची असते.
आता शिजून दे, उतरीत दाऊ. आता याची मग काय कुठून शेंगदाण्याची वांग नाही, वांग्याला शेंगदाणच लागतात.
थोडं शेंगदाण्याचं कुठं आणलं काय कुठून? त्याशिवाय चव नसेल येत.
हा हा. आता शिजून दे बघ, त्यांना दाऊ उतारताना.
आज चांगली वांगी शिजते.
हम्म.
भाजी चांगली होईल ना?
होय ना.
झाली काय भाजी आता?
अगं योगी झाली, मी आता सगळी मांडली, मला भाकरी करायच्यात बघ.
सगळी मांडली का?
हा, सगळी मांडली, आता सगळी शिजल.
चांगली शिजून द्यायची मग सगळीवर.
शिजून द्यायची, चांगली शिजून द्यायची आता.
सगळी म्हणल्या.
हा, उशीर झालाय मला, रानात जायची.
हा.
शिजून दे सगळीवर.
हा.
हो का मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, या जेवायला आता एकच नंबर भाजी आज माझ्या आवडीचा पदार्थ आहे, पण दाखवतो भावांनो. तर तुम्ही सगळेजण मित्रांनो जेवायला. भाजी झाली बघा, खाली घेतो आता मस्त पैकी झणझणीत आहे, काळी रस्सी आहे, एकच नंबर आहे, मसाला वापरून केले बघा काळी रस्सीची भाजी, लय भारी झाली, लय भारी. मस्त झणझणीत झाली भाजी, तुम्ही पण खायला भावांनो. मस्त भाजी झाली बघा झणझणीत, बघा भावांनो, एकच नंबर क्वालिटी. वाह. या जेवायला भावांनो. ओम शांती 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 शांती. वा, काय वांग्याची भाजी टेस्ट झाली. एकच नंबर झाली भावांनो. तुम्ही पण खायला भावांनो. सकाळी सकाळी जेवण करून रानात जायचे, बाजरीचे कणस खुडायचे भावांनो. आबाळ येतोय पण तू बाजरी खुडायची राहिली ना, पाऊस येतोय.
अहो, जेवण करून रानात जायचे. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो, कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.